गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? बरंच शॉक आहात का आज मला बघून? तर मी आज परत आली आहे नीतूच्या चॅनलवर. स्वागत आहे तुमचं नितीनची ni2 daily vlogवर. कसे आहात सगळे? तुम्हाला सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्याही खूप खूप शुभेच्छा. तुम्ही बघत असाल बॅकग्राऊंड की मी कुठे उभे आहे. मी माझ्या घराच्या इथे उभी आहे. ॲक्च्युली थोडासा व्ह्यू बघत होती सकाळ सकाळचा, तुम्हाला पण दाखवते. सुंदर ना? इथे भाजी लावलेली आहे. ॲक्च्युली मी कल्याणला राहते, बारावे गाव इथे. त्यामुळे माझ्या घराच्या पुढे थोडंसं फील्ड आहे आणि मग तिथे शेती वगैरे करतात जे स्थानिक आहेत ते. खूप दिवस झाले व्हिडिओ नाही आहे चॅनलवर, म्हणून मी आज व्हिडिओ बनवून टाकते. व्हिडिओ का नाही आला हे मी तुम्हाला सांगणार आहे. मी फक्त तुम्हाला आज गुड मॉर्निंग करायला आलेली आणि सकाळ सकाळचा व्ह्यू दाखवायला आलेली. मी बस रेडी होते, कारण की मला जायचं आहे ऑफिसला माझ्या, म्हणजे स्कूलला, जिथे मी डिजिटल मार्केटिंग करते. आणि तुम्हाला रस्त्यात जाता जाता मी सांगते काय झालं काय नाही झालं आहे. तुमच्यासोबत एक न्यूज पण शेअर करायची आहे मला. करते मी थोड्या वेळातच परत भेटते, तोपर्यंत ब्लॉग पूर्ण बघत राहा. हॅलो गाईज, सो मी रेडी झालेली आहे आणि here is my look. आज सेलिब्रेशन आहे माझ्या स्कूलमध्ये आणि माझा आवाज थोडासा तुम्हाला कमी येत असेल, कारण की माझा आवाज बसलेला आहे. मी चालली आहे स्कूलला. रॅपिडो केलेली आहे, रॅपिडो येते. तर मी तुम्हाला बोललेली ना की मला तुम्हाला एक न्यूज सांगायची आहे आणि इतके दिवस का व्हिडिओ नाही आला हे पण मला तुम्हाला सांगायचं होतं. मी आली आहे स्कूलमध्ये, पोहोचली आहे. बाहेर प्रिपरेशन सुरू आहे एका फंक्शनचं, म्हणजे आज मकर संक्रांती सेलिब्रेशन आम्ही करणार आहोत, तर ते सुरू आहे. तत्पूर्वी सॉरी, मी मध्येच व्हिडिओ कट केला होता, कारण की माझी रॅपिडो आलेली आणि मला मग OTP देण्यासाठी व्हिडिओ बंद करावा लागलेला. तर मी जे तुम्हाला सांगत होती ते राहून गेलं. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलं होतं की मी नीतूकडे गेली होती आणि नीतू म्हणजे माझी अक्का, तिच्या घरी गेली होती. आणि त्याच्यानंतर एका पर्टिक्युलर टाईमनंतर मी काही शूट नाही केलं. आम्ही पोहोचलो, जेवलो, त्याच्यानंतर मी काही शूट नाही केलं. त्याला रिझनही असं होतं, तेव्हा आम्हाला असं कळलेलं की माझा मावस भाऊ सतीश दादा, सतीश जाधव, मी इथे फोटो लावते, तुम्ही त्याला बघितलं आमच्या खूप ब्लॉगमध्ये बघितलं, म्हणजे जिजूंच्या बड्डेला, ॲनिव्हर्सरीला, त्याच्या बड्डेला, भाऊबीजेला नीतू आणि त्याचा खूप छान बॉन्ड होता, अक्काचा आणि त्याचा. आणि त्यामुळे ती थोडी धक्क्यामध्येच आहे. त्याचं जाणं म्हणजे खूप जीवाला जीव म्हणजे जीव जाळणारं आहे त्याचं जाणं. खूप लहान वयात गेला, फक्त 40-43 वर्षाचा होता. एवढं काही वय नव्हतं त्याचं हे जायचं, पण गेला तो. आणि म्हणजे मी जेव्हा गेली होती तिकडे नीतूकडे, तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता हे कळलं होतं. आणि त्याच्यानंतर लगेच 2-3 दिवसांनी न्यूज आली की तो गेला म्हणून. नीतू अजून धक्क्यामध्येच आहे, सावरते स्वतःला. थोडासा टाइम लागेल तिला रूळवर यायला, कारण की ते दोघं खूप क्लोज होते, त्यांचा बॉन्ड खूप छान होता. म्हणजे त्याचं जाणं ना इतकं जीवाला लावून गेलंय ना की खूपच. मला ना फक्त एवढंच बोलायचं की मेंटल हेल्थ आहे ना, मेंटल हेल्थला खूप असं नॉर्मल नाही घेतलं पाहिजे आपण. तुम्ही टेन्शनमध्ये आहात, डिप्रेशनमध्ये आहात, तर तुमच्या जवळच्या लोकांशी बोला, त्यांना सांगा. तो पण खूप टेन्शनमध्ये होता, म्हणजे तो गेला त्याचं रिझन त्याला स्ट्रोक आला आणि त्याच्यामध्ये तो गेला, त्याच्या डोक्याची नस फाटली, बीपी हाय होऊन, या सगळ्या गोष्टींमध्ये तो गेला. आणि बस काय बोललं म्हणजे नाही येत माझ्याकडे शब्द, मला नाही एक्सप्रेस होता येते. खूप मनमिळाऊ आणि माणसं जोडणारा होता तो. त्याने इतकी माणसं जोडली होती ना, एवढे नातेवाईक जोडले होते ना त्याने, म्हणजे तुम्ही इमॅजिन नाही करू शकत. खूप खूप चांगला होता तो. आणि त्याचं जाणं हे जीवाला चटका लावून जाणार आहे. त्यामुळे ब्लॉग बनवायची नीतूची सध्या तरी मनस्थिती नाही आहे. होईल तो हळूहळू ठीक, बनवेल ती नमकच, कारण की मृत्यू हे अंतिम सत्य आहे, भगवान बुद्धांनी पण म्हटलेलं आहे. त्यामुळे आलेला व्यक्ती कधी ना कधीतरी जाणारच, पण इतक्या लवकर नव्हतं जायला पाहिजे. 3 मुली आहेत त्याला लहान लहान, त्याच्या पश्चात त्यांचं मुलींचं काय, वहिनीचं काय, हा प्रश्न तर खूप मोठा आहे, पण होईल सगळं ठीक. आणि काय बोलू मी, म्हणजे माझ्याकडे नाही आहे तो शब्द सांगायला आणि एक्सप्रेस पण नाही करू शकत मी सध्या की काय बोलू. <coughs> यामध्येच माझी तब्येतही खूप खराब होती, त्यामुळे मलाही व्लॉग नाही बनवता आला किंवा सांगता नाही आलं नक्की काय झालेलं आहे. तर चला, मी आता आहे स्कूलमध्ये. ही न्यूज तुम्हाला सांगायची होती मला की व्लॉग का नाही आले आणि व्लॉग लेट यायचं रिझन काय आहे, हेच आहे. तर आता इथून पुढे प्रयत्न असेल की हळूहळू नॉर्मल रुटीनवर यायला. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा, कुठल्याही गोष्टीचं कंटेंट बनवायचं ही आमची काय बोलतात त्याला, आम्ही त्या लोकांमधले नाही आहोत की ब्लॉगसाठी आम्ही कुठल्या तरी गोष्टीचं कंटेंट बनवू आणि मग ते टाकू यूट्यूबला, ते आम्ही नाही करू शकत. खूप नॉर्मल लोक आहोत आणि यूट्यूब आम्ही चालू केलं ते एक मज्जा म्हणून, आणि आपल्या गोष्टी काही शेअर करता येतात का लोकांसोबत, त्यासाठी आम्ही चालू केलेलं आहे. त्यामुळे असा बिलकुल विचार करू नका की भाऊ गेलाय असं सांगते आणि परत लाईक आणि शेअर करा पण बोलते.
ते तर एक भाग झाला बोलायचा. तर चला, मी भेटते तुम्हाला, मी दाखवते माझ्या स्कूलमध्ये आज सेलिब्रेशन आहे, मुलं कशी करतायत, काय करतायत. लहान लहान मुलांचं हळदी हळदी कुंकू नाही आहे, <laughs> मकर संक्रांतीचं सेलिब्रेशन आहे. भेटते मी थोड्याच वेळात तुम्हाला, बाहेरचं तुम्हाला डेकोरेशन दाखवते.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची.
हॅलो गाईज, सॉरी, मी दिवसभरात काही शूट नाही करू शकली, कारण की मी तुम्हाला बोललेली मी स्कूलमध्ये होती, तर ते मी शूट तुम्हाला दाखवलं आहे. आणि त्याच्यानंतर मग माझं एक पार्लरचं शूट होतं, मी पार्लरच्या शूटला गेलेली आणि आता मी परत स्कूलमध्ये आली, कारण की माझे ट्युशन्स होते. मागे मुलांचा आवाज येत असेल तुम्हाला. हे बघा, हे खेळत आहेत चिल्ले पिल्ले चिंटे पिंटे. आणि सो गाईज, सॉरी, मला कॉल आला होता, त्याच्यामुळे मध्येच राहून गेलं. तर आजच्यासाठी एवढंच. हा व्लॉग मी आज इथेच एंड करते. मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे की का व्लॉग नाही येत होता, का नाही, काय नाही. पण इथून पुढे प्रयत्न राहतील की व्लॉग टायमावर आणि वेळावर येईल. तर चला, भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. मी किंवा नीतू, माझ्यापैकी दोघीपैकी कुणीतरी एक व्लॉग बनवून टाकेलच. तर बघत राहा नितीनची नीतू daily vlog. आणि चॅनलवर जर नवीन आहात तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र बिलकुल विसरू नका. चला, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. टाटा.